नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वर्णिका रेसिपीज मराठी या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरपासून भाकरी. खूप छान लागते बरं का, दह्यासोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान होते आणि खूपच चविष्ट आणि एक वेगळं युनिक म्हणून आपण हे करणार आहोत. आपण कोथिंबीरपासून भाकरी करणार आहोत आपण. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता सध्या कोथिंबीरचा सीझन पण आहे ना, म्हणून आपण कोथिंबीरपासून भाकरी बनवूयात. हे थोडी मी कोथिंबीर घालून घेतलेली ताटामध्ये आणि थोडंसं मीठ घालते. मीठ घालायचं त्याने आपल्या भाकरीला चव येते. आणि हे ज्वारीचं पीठ आहे, तुम्ही तांदळाचं पीठ पण टाकू शकता. तांदळाच्या पिठात अजून छान लागते. हे ज्वारीच्या पिठामध्ये मी मिक्सअप करत आहे. हां, हे आता हे कोरडंच असं मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग पाणी घालून आपण त्याला मळून घेणार आहोत. आता हे कोरडंच मीठ आपण टाकलेलं आहे, ते मिसळलं पाहिजे ना सगळीकडे कोथिंबीरला आणि आपल्या पिठाला. असं हलवून घ्यायचं थोडंसं. जसे आपण भाकरीसाठी पीठ मळतो ना, सेम तसंच मळायचं आहे, काही ह्याच्यामध्ये हे नाही आहे, फक्त एवढंच की आपण त्यात कोथिंबीर घातली आहे. तर आपण नॉर्मल ज्वारीसाठी भाकरीसाठी पीठ मळतो ना, सेम तसंच मळायचं आहे, काहीच नाही याच्यामध्ये. हे बघा, आपल्या पिठाचा गोळा तयार आहे. त्याला ज्याची आपण आता भाकर थापून घेणार आहोत. खाली थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आपण, म्हणजे भाकर थापायला आपल्याला बरं पडतं, चिटकत नाही. बघा किती छान वाटते. आता हे थापून घेऊयात आपण. जशी आपण नॉर्मल भाकर थापतो तशीच थापायची. बघा किती छान दिसते हिरवीगार भाकरी, असं वाटतं परोठाचे, म्हणजे छान वाटतं बरं का चवीला. आणि भाजीची गरज लागत नाही, दह्यासोबत इतकी छान लागते ना, मस्त पटकन झटपट तयार होणारी. आणि हे बघा आपली किती भाकर थापून झाली, बघा किती छान दिसते ना, मस्त दिसते ना ज्वारीची भाकरी कोथिंबीरपासून. <laughs> तर आपण तव्यावर टाकून घेऊयात. जशी आपण भाकर उचलतो तशीच उचलायची सेम. हे अशी बोटं घालायची, हातावर सोपवायची आणि असं पीठ जर काय लागलं असेल जास्त एक्स्ट्राचं तर झटकून घ्यायचं आपण. हे बघा, आणि जसं आपण पाणी लावतो भाकरीला सेम तसंच पाणी लावायचं. ह्यात मीठ वगैरे टाकले ना, त्याच्यामुळे अजून भाकरीला म्हणजे खमंगपणा जो असतो ना भाकरीमध्ये तो येतो आणि एक वेगळीच भाकर. आणि आता कोथिंबीरचं सीझन पण आहे ना, त्यामुळे कोथिंबीर स्वस्तही भेटते आणि असं वेगवेगळे पदार्थ करून खायचे कोथिंबीरचे, सीझन वाईज खायचं काही पण, ते आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. जसं आपण भाकरीला पाण्यातच पाणी लावून घ्यायचं आहे. जशी आपण भाकर शेकतो तशीच तिला शेकायची आहे, वेगळं काहीच नाही, फक्त आपण याच्यामध्ये कोथिंबीर घातली आहे. हे बघा आपल्या भाकरीवरलं पाणी सुकलेलं आहे. आता आपण तिला पलटी करून घेऊयात. भाकरीचं पाणी सुकलं की आपण तिला अशी पलटी करून टाकायची. हे बघा किती सुंदर दिसते भाकरी. आता बघा आपण जे तिला पलटी करून टाकणार आहोत.
हे बघा किती छान दिसते बघा, दिसायला किती सुंदर दिसते. माझ्या चॅनलवरती ना भाकरी कशी बनवायची याची पण रेसिपी अपलोड केलेली आहे मी आणि त्यासोबत एकाच पिठापासून चपाती आणि भाकरी कशी बनवायची याची पण रेसिपी ॲड केलेली आहे आणि कालवण घालूनही भाकरी कशा करू शकतो याची पण रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्ही त्याही पाहून घेऊ शकता. ही भाजी शिल्लक राहिली असेल आपल्याकडे तर त्याच्यापासून भाकरी कशा बनवायच्या. ही भाकर काय आपल्या भाकरीवाणी फुगत नाही, कारण याच्यामध्ये कोथिंबीर घातली असते आपली ना, ते कोथिंबीर ह्या पिठामध्ये पूर्ण चिटकून जाते. कारण दोन जे पापड निघतात त्या पापडाला आणि खालच्या पापडाला ही कोथिंबीरचे सगळे जे शेप असतो तो चिटकून राहतो, त्याच्यामुळे ही भाकर आपली फुगत नाही. फक्त आपण जर शेकून घ्यायची अशी पराठासारखी, जसं आपण परोठा बनवतो ना सेम तशी. ही भाकर बघा आपण दोन्ही साईडने खरपूस अशी भाजलेली आहे आणि आपण तिला आता ताटामध्ये काढून घेऊयात. हे बघा ही आपली ज्वारीची भाकरी आहे आणि ही आपली कोथिंबीर घालून केलेली भाकरी बघा किती छान दिसते आणि आपली ज्वारीची किती फरक आहे बघा. आणि तुम्ही याच्यामध्ये ना हिरवं वाटण पण वाटण घालू शकता, हिरवी मिरचीचं वाटण याच्यामध्ये वाटून म्हणजे मिरची लसूण वगैरे घालून पण ह्याच्यामध्ये टाकू शकता. त्याने अजून तुमची म्हणजे जी भाकरी ती अजून चवदार होईल, अजून छान लागेल. आणि तुम्ही हिला दह्यासोबत खाऊ शकता, खूपच छान लागते. किंवा अशी पण नुसती पण खाऊ शकता, अशी कोरडी पण. तर तुम्हाला ही माझी कोथिंबीरची भाकरी कशी वाटली, याची रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका बरं का. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. धन्यवाद, thank you. आणि चॅनल तेवढं सबस्क्राईब करून घ्या. चला चला आपण भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. आणि माझ्या चॅनलवरती भाकरीच्या खूप साऱ्या रेसिपी आहेत, त्याही पाहून घ्या, तुम्हाला त्याही आवडतील. धन्यवाद, thank you.